चिमूर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे चिमूर तहसील कार्यालयासमोर चिमूर नगर परिषदच्या मनमानी व भ्रष्टाचारी कारभार तसेच चिमूर शहरातील कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार, पिण्याचे पाणी, वीज पुरवठा, रस्ते, नाली बांधकाम, आरोग्य, शिक्षण, कृषी अशा अनेक रास्त प्रलंबित प्रकरण, रखडलेले मुद्दे जनतेसमोर यावे यासाठी एकदिवसीय लक्षणीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
चिमूर तालुका काँग्रेस कमिटी व चिमूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सुप्रिया राठोड नगर परिषदच्या मुख्याधिकारी यांचा मनमानी कारभार व यांच्या भ्रष्टाचाराच्या बाबत चौकशी करण्याबाबत आज धरणे आंदोलन चिमूर येथे करण्यात आलं. अनेक लोकांनी या चिमूरमध्ये काय काय प्रकार घडत आहे अनेकांनी आपल्या भाषणामधून सांगितलं. चिमूर नगर परिषदेमध्ये रस्त्याचा भ्रष्टाचार, नालीचा भ्रष्टाचार, स्वच्छतेचा भ्रष्टाचार, ॲम्ब्युलन्सचा भ्रष्टाचार, खोटे बिल्ल जोडण्याचा भ्रष्टाचार, SC STच्या योजना गहाळ करण्याचा भ्रष्टाचार, दलितांच्या योजना गहाळ करण्याचा भ्रष्टाचार, आपला महिला बालकल्याणच्या योजना गायब केल्या, या ठिकाणी अपंगाच्या योजना गायब केल्या आणि सर्व भाटाच्या घरी आणि सीओच्या घरी पैसे देण्याचं काम इथल्या सीओनं केलेलं आहे. याची चौकशी तात्काळ व्हावी यासाठी विनंती आमच्या तालुका काँग्रेस कमिटी आणि आमच्या शहर काँग्रेस कमिटीने राष्ट्रपती, माननीय राष्ट्रपती, माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय दुसरे उपमुख्यमंत्री, त्यासोबतच सुधीरजी मुनगंटीवार पालकमंत्री, त्यासोबतच नगर प्रशासनचे सचिव, त्यासोबतच आयुक्त नागपूर, त्यासोबतच जिल्हाधिकारी या सर्वांना निवेदनं आज उपविभागाधिकारी गाडगे साहेब यांच्या मार्फत पाठवण्यात आलेले आहेत.